सोमवार आला की सगळ्यांना टेन्शन असतं, आज भाजी काय बनवायची. त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी 4 दिवसाच्या 4 रेसिपीज घेऊन आलेल्या आहे. एकदम झटपट होणाऱ्या या भाज्या खायला तेवढ्याच टेस्टी आहे आणि एकदम कमी वेळेमध्ये होतात. खूपच सोप्या आहेत, खूप छान अशा भाज्या आहेत. नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील आणि ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. तर चला लगेचच सुरुवात करूयात. इथे मेथी निवडून घेतली, धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि बारीक चिरून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्यानंतर 2 बटाटे सालं काढून बारीक चिरून घेतलेले आहेत ते अशा प्रकारे. त्यासाठी आता एक कांदा घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कढाई ठेवून घ्यायची, गॅसवरती तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये लगेचच लसूण टाकून घ्यायचा. लसूण थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. एकदम झटपट ही भाजी तयार होते, एकदा नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा, मुलं सुद्धा आवडीने खातील, इतकी छान टेस्टी भाजी तयार होते कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये. त्यानंतर कांदा थोडासा परतल्यानंतर लगेचच टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटोसुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा. आणि मेथी बटाटा म्हटलं ना की मुलं काय मेथी वगैरे खायला नाक मुरडतात, परंतु या पद्धतीने तुम्ही करून दिली ना तर नक्की फिनिश करतील. आणि ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारची तुम्ही भाजी एकदा बनवून द्या. त्यानंतर टोमॅटो थोडा परतत आल्यानंतर यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे थोडंसं परतलं की यामध्ये आपल्याला लगेचच मेथी टाकून घ्यायची आहे. मेथी अगोदर शिजवून घ्यायची, त्यानंतर बटाटा नंतर टाकायचा. आता मेथी टाकून घेतली, मेथी थोडा वेळ परतून घ्यायची आणि 2-3 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेवरती मेथी चांगली शिजेल. तर आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मगाशी विसरले होते टाकायला. तर आता हळद टाकायची आणि छान परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं एक 5 मिनिटभर कमी गॅसवरती. झाकण काढून बघायचं, मेथी चांगली वाफळलेली आहे, थोडीशी शिजलेली पण आहे. त्यानंतर लगेचच बटाटा टाकून घ्यायचा आणि बटाटासुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. खूपच टेस्टी भाजी तयार होते, अप्रतिम लागते, चपातीसोबत खूपच छान लागते, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, परंतु जास्त चपातीसोबत छान लागते. खूप मस्त ही भाजी तयार होते, एकदा बनवून बघा तुम्ही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. एकदम कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये वाटण न करता ही भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर एकदम कमी प्रमाणामध्ये मी बटाटा शिजण्यासाठी पाणी टाकून घेतलं. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून घेतलं एक 2-3 मिनटं. तर पाणी आटलेलं आहे, झाकण काढून बघितलं, थोडंसं बाकी आहे. आता अशीच शिजवून घेऊ झाकण न ठेवता. तर बघू शकता छान अशी भाजी आपली टिफिनसाठी तयार झालेली आहे. तर चला लगेचच टिफिन भरायला घेऊयात. इथे टिफिनमध्ये भाजी काढून घेतली, चपाती आणि मेथी बटाटा, खूपच छान चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा.
दिसायला भन्नाट दिसते. तर चला टिफिनसुद्धा भरून झालेला आहे. तर आपण आता दुसऱ्या टिफिनची तयारी करूयात. तर इथे भरलं वांगं बनवतोय. तर इथे वांगी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी वाटण तयार करायचं. खोबरं, धने, तीळ घेतलेले आहे, लसूण घेतला, शेंगदाणे आणि खसखस घेतलेली आहे, शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून अगोदर खसखस आणि तीळ भाजून घ्यायचे, तेल न टाकता. हिरवी मिरचीसुद्धा इथे घेतलेली आहे आणि सगळे मसाले बाकीचे तेल टाकून भाजून घ्यायचे. त्यानंतर वाटण तयार करून घ्यायचं आहे सगळं भाजल्यानंतर. आता सगळं भाजून घेतलं, काढून घेतलं. आता यामध्ये मूठभर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे अगोदर वाटून घ्यायचं. थोडंसं वाटलं की यामध्ये नंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे मी शेंगदाणे टाकून घेतले आणि अशा प्रकारचं आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर वांगी आता कट करून घेऊया. तुम्हाला देठ हवे असतील पूर्ण तर देठ ठेवू शकता, नसेल तर थोडेसे कट केले तरी चालतील. त्यानंतर कट करून घेतले, देठमधून भाग करून 4 भाग करून घेतले वांग्याचे. आता यामध्ये वाटण भरून घ्यायचं आहे आणि दाबून भरायचं, जास्त मसाला भरायचा, त्यामुळे वांग्यांची चव खूप छान लागते. तर सगळ्या वांग्यांमध्ये अशाच प्रकारचं वाटण मी भरून घेतलेलं आहे. डब्यासाठी अशा प्रकारची तुम्ही भाजी नक्की बनवून द्या, मुलंसुद्धा आवडीने खातील. खूपच टेस्टी भाजी तयार होते. मुलंच काय तर मोठेसुद्धा आवडीने खातील. त्यानंतर वाटण भरून घेतले, म्हणजे मसाला भरून घेतला वांग्यांमध्ये, कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घेतलं. आता यामध्ये थोडे थोडे मसाले टाकायचे, जास्त मसाले वापरायचे नाही, तरी ते थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर घरचा गरम मसाला, कांदा लसूण मसाला एक एक चमचा टाकून घेतलाय. अगोदर आपण मिरची वगैरे वाटण तयार केलेलं आहे, त्यामध्ये म्हणजे मिरची घातलेलीच आहे, त्यासाठी आपण इथे थोडेच मसाले वापरलेले आहेत. त्यानंतर भरलेले वांगेसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आणि कमी गॅसवरती आपलं हे शिजवून घ्यायचे आहेत वांगे. मस्त मिक्स करून घ्यायचे मसाले आणि तेलामध्ये. आता पाणी न टाकता 2-3 मिनटं यावरती झाकण ठेवून घ्यायचं. थोडेसे वाफवले की जे वाटण तयार केलं होतं त्यातला काही मसाला उरलेला आहे तो सुद्धा यामध्ये नंतर टाकून घ्यायचा. अगोदर वांगे थोडा वेळ शिजवून घेऊया तेलामध्येच. आता 2-3 मिनटासाठी मी यावरती झाकण ठेवते कमी गॅस करून. आणि ही वांग्याची भाजी खूप छान तयार होते, लवकर झटपट होते. तुम्ही हे वाटण वगैरे जे आहे ते आदल्या दिवशी करून ठेवलं तरीसुद्धा चालतं. सकाळी फक्त भाजी शिजवायला टाकायची असते वाटण भरून. तर इथे आता मस्तपैकी आपलं वांगं थोडं फ्राय झालेलं आहे. त्यानंतर जो मसाला करून घेतला तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. वाटणसुद्धा या मसाल्यामध्ये आपला परतून घ्यायचा आहे थोडा वेळ.
खूप भन्नाट चवीची भाजी तयार होते भरलं वांगं आणि खूपच मस्त लागतं. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि टिफिनला देऊन बघा, सगळे आवडीने खातील, ते पण बोट चाखत चाखत खातील, इतकं छान असं वांगं तयार होतं. त्यानंतर आता मसाला परतून झाला, एकदम कमी प्रमाणामध्ये मी 2-3 घोटाचं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपले वांगे शिजवून घ्यायचे आहेत. एवढ्या पाण्यामध्ये आपले वांगी सहज शिजतात, कारण वाफेवरती वांगं लवकर शिजल्या जातं. तर आता झाकण ठेवून घेते 2-3 मिनिटांसाठी. वांगे अर्धवट शिजलेले आहेत, थोडे बाकी राहिलेले आहेत. आता 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं तर मस्त अशी वांगे शिजलेले आहे. आपलं वाटण जे आहे ते छान असं भाजलं गेलेलं आहे, साईडने तेल सुटलेलं आहे. आता सगळं मिक्स करून घेऊयात. आता झाकण काढून बघितलंय, किती छान असं वांगं तयार झालेलं आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी बनवून बघा, टिफिनला देऊन बघा. आणि आता वांगं मस्त तयार झालेलं आहे, टिफिनसाठी एकदम रेडी झालेलं आहे. खूपच भन्नाट झालेलं होतं. माझ्या मुलाला मी टिफिनमध्ये वांगं दिलं तर त्याने रिकामा डबा मागे आणला होता. त्याने सांगितलं खूपच छान असं वांगं झालेलं होतं आणि पुन्हा अशा प्रकारचं वांगं एकदा बनवून दे. त्यानंतर भाजी तयार झालेली आहे, त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि डब्बा भरून घेतला. डब्यामध्ये मस्त भरलं वांगं, थोडासा मसाला टाकून घ्यायचा आणि चपातीसोबत छान मुलं फस्त करतात. मुलंच काय तर मोठेसुद्धा आवडीने खातात. तर बघू शकता किती छान असं दिसत आहे. तर चला पुढची भाजी बनवायला घेऊयात. इथे घेतलेला आहे 2-3 कुरडया. त्या कुरडया रात्रभर भिजवत न घालता सकाळी उठून 10 मिनिटांसाठी फक्त पाण्यामध्ये भिजवत ठेवायच्या. तर असं मॅशरने कशाने तरी बारीक कुटून घ्यायच्या आणि एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजवत घालायच्या. खूपच सोपी भाजी आहे, एकदम झटपट तयार होते, सगळे आवडीने खातात, मुलांना तर खूप आवडते. त्यानंतर एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं, थोडंसं बारीक केलं की लवकर भिजतात. त्यासाठी वाटण तयार करून घेऊया. इथे 2-3 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतला आणि मीठ टाकून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. त्यानंतर मूठभर शेंगदाणे टाकून अशा प्रकारचं वाटण तयार करून घ्यायचं. जास्त बारीक पण नाही, जाड पण नाही. त्यासाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे. कुरडया 10 मिनिटांनंतर भिजलेल्या आहेत. तुम्ही कुरडया भिजूस तोपर्यंत चपातीसुद्धा बनवून घेऊ शकता. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं. यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी तडतडले की लगेचच कांदा टाकून घ्यायचा. एकदम झटपट ही भाजी तयार होते, अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार होते. त्यानंतर कांदा टाकून घेतला, थोडासा कढीपत्तासुद्धा यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची, हळद टाकून घ्यायची आणि आपल्या कुरडया ज्या भिजवून घेतलेल्या होत्या ना त्यासुद्धा लगेचच टाकून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे, खूप टेस्टी बनते. या पद्धतीने जर बनवाल तर टिफिन सगळे फस्त करून घरी येतील. एकदा बनवून तर बघा या पद्धतीने. त्यानंतर कुरडया टाकून घेतल्या आणि छानपैकी असं परतून घेतलेलं आहे. जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा लगेचच टाकून घ्यायचं.
आणि परतून घ्यायचं, म्हणजे छानपैकी तेलामध्ये परतून एकदा पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही यामध्ये, नाहीतर भाजी चिकट होते. तर बघू शकता थोडा वेळ परतली की लगेचच तयार झालेली आहे. लगेच टिफिनमध्ये भरून घ्यायची आणि चपाती यासोबत. तर कशी वाटली ही सुद्धा रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला पुढची रेसिपी टोमॅटोची चटणी करूयात. एकदम सोपी, चपाती केली की त्याच तव्यावरती 5 मिनिटांमध्ये टोमॅटो चटणी आपली तयार होते. तर इथे मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, त्यासाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे अशाच प्रकारचा. त्यानंतर वाटण तयार करायचं. इथे लाल मिरची, लसूण, शेंगदाणे आणि मीठ बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडे शेंगदाणे जाडसर ठेवायचे. त्यानंतर चपाती करून घेतली, तो तवा गरम होता त्याच तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं. यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी तडतडलं की लगेचच कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा. ही भाजी खूप छान लागते टोमॅटोची चटणी. तुम्ही एकदा मुलांना देऊन बघा, खरंच खूप टेस्टी लागते, एकदम मस्त तयार होते. त्यानंतर वाटणसुद्धा इथे मी तयार करून घेतलेलं आहे अशा प्रकारचं. त्यानंतर कांदा थोडासा परतला की टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, थोडासा मऊ झाला की वाटण टाकून घ्यायचं. एकदम 5 मिनिटाच्या आतमध्ये सुद्धा ही भाजी तयार होते. एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि मुलांना देऊन बघा तुम्ही, किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा छान असा पर्याय आहे हा. त्यानंतर वाटण टाकून घेतलं आणि छान वाटणामध्ये परतून घेतलेला आहे टोमॅटो. थोडंसं किंचितसं पाणी टाकायचं आपल्याला यामध्ये, एकदम किंचित एक घोटभर फक्त, आणि झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घ्यायचा. यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता थोडीशी तुम्ही, टोमॅटो जर आंबट असेल तर. त्यानंतर 2-3 मिनिटानंतर झाकण काढून बघितलं, काय भन्नाट अशी भाजी आपली तर टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. नक्की बनवा या पद्धतीने, किंवा घरी तुम्ही जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. चपातीसोबत खूप छान लागते, भाकरीसोबत अप्रतिम लागते बाजरीच्या. तर चला लगेचच टिफिनमध्ये काढून घेऊयात. तर कशा वाटल्या तुम्हाला ही चारही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.
चला तर मग.
भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.